नमस्कार, आत्ता आपण आहोत संजय नाना गाढवे यांच्याकडे ते आलेलो आहेत. एक दोन दिवसात नंतर मला एक उद्या परवा दिवशी धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत यांचा या ठिकाणी दौरा आहे. नेमकं त्याच्याविषयी माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर नेमकं कार्यक्रमाचं आणि परवा दिवशी जे सावंत साहेब येणार आहेत त्याविषयी नेमकं काय सांगाल, त्या दिवशीचे कार्यक्रम काय असतील आणि कशासाठी नेमकं त्यांचं आगमन आहे?
तुम्हाला ह्या तालुक्यातील शहरातील नागरिकांना एक सांगायचं आहे की बऱ्याच दिवसापासून लोकार्पण कामं उद्घाटन झालेले नव्हते. साहेबाचं असं म्हणणं होतं की आपण उद्घाटन काम जे झाल्यानंतर मी लोकार्पणासाठी शंभर टक्के येईल. त्याच्याप्रमाणे परवा गेल्या हप्त्यामध्ये धाराशिवला आल्यानंतर साहेबावर चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये साहेबांनी एकवीस तारखेला आपला वेळ दिलेला आहे आपल्याला. एकवीस तारखेला साहेब एवढं काम असताना सुद्धा तुमचं राम मंदिरचं प्रतिष्ठापना होती बावीस तारखेला, पण तो एकवीस तारखेला साहेबांनी पुण्यात कार्यक्रम ठेवले होते. त्या कार्यक्रम एकवीस तारखेला तरी साहेब हेलिकॉप्टरने वेळ नसताना सुद्धा दुपारी एक वाजता भूमी या ठिकाणी येणार आहेत. एकच्या नंतर आपण कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ती रूपरेषा एक वाजता आल्यानंतर आपण जिजाऊ चौकामध्ये वरगाव कासारी भोगलगावमधला जो मार्ग आहे खराब रस्ता झालेला आहे, ग्रामीणमधला रस्ता आहे तो पण शहरामधून जाणार त्याची हद्द जवळजवळ अडीच ते तीन किलोमीटर आहे आणि त्या रस्त्याचं बजेट जवळजवळ दहा कोटी पन्नास लाखाच्या आसपास आहे. त्या रस्त्याचं उद्घाटन करून आपण आपल्या भूम शहरामधून जाणारा गोलाई ते एम I D C हाच रस्ता फक्त शिल्लक राहिलेला आहे शहराच्या हद्दीतला. त्या रस्त्याचा जवळजवळ तो पूल एक आहे तुमच्या इंदिरानगर भागामध्ये पूल मोठा आहे, त्या पुलावर बरेच अपघात झाले अरुंद पूल असल्यामुळं त्या पुलाची साहेबांना मागणी केल्यामुळे साहेबांनी तीही मंजूर केली आहे. जवळजवळ ते गोलाई चौक ते एम I D C त्याच्यापर्यंत शासकीय योजनेपर्यंत कॉन्क्रीट रस्ता आहे, दुतर्फी जवळजवळ बारा मीटरचा रस्ता आहे, नाली आहे आणि पुलाचं काम आहे. त्याचं उद्घाटन करून त्यानंतर साहेब आपल्या भूम शहरांतर्गत एकशे चौदा कोटी पॉईंट पन्नास या कामाचं आपण पूर्ण शहरातले जेवढे कॉन्क्रीटचे रस्ते आहेत त्या ठिकाणचे एकच ठिकाणी तुमचं ओंकार चौक ते कसबा थोरली वेस या ठिकाणचा जो कॉन्क्रीट रस्ता आहे, तसेच शहरातले पूर्णच कॉन्क्रीट रस्ते आहेत, जेवढे डांबरीकरण आहेत तेवढे पूर्ण रस्ते आपण शहरातले कॉन्क्रीट साहेबांच्या सहकारी साहेबांनी मंजूर दिले, साहेबांच्या मदतीने मंजूर झाले आहेत, त्याचं एक आपण त्या ठिकाणी उद्घाटन ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर एखादा आपल्या आपण नशिबान माणसं आहेत की आपल्या मतदारसंघाला आत्तापर्यंतच्या काळामध्ये कधीही मंत्रिपद मिळालं नव्हतं आणि ते बी मिळालं ते कॅबिनेट मिळाले आणि त्यांच्या सर्व त्यांच्या सहकार्याने त्यांच्या आदेशाने ही जी सर्व कामं आहेत जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आपल्या शहरामध्ये जेवढे मंदिरं आहेत मंदिरं त्या मंदिरासमोर ज्यांच्या ज्या ठिकाणी जागा उरलो त्या ठिकाणी शंभर टक्के माझ्या माहितीतून सभागृह झालेले आहेत, एक दोन समाजाचे राहिलेले आहेत आणि ते पण आपण त्याचं पण निधी साहेबांनी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. त्याचे आपण आता या आचारसंहितेला म्हणजे येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये त्याचे आपण कामं ती पण चालू करतोय. या निमित्तानं एवढंच सांगतो की एवढ्या भरभरून आपल्याला माननीय नामदार सावंत साहेबांनी दिलं आहे, त्या कार्यक्रमाचं कुठंतरी आपण त्यांचे ऋण म्हणतो आपण ते फेडायला पाहिजे. म्हणून आपण शहराच्या वतीने दुपारी एक वाजता एक एक ते दीडच्या कार्यक्रमाचे उद्घाटन होईल आणि त्याच्यानंतर बरोबर दोन वाजता साहेब हेलिकॉप्टर येणार असल्यामुळे जाण्याचा टायमिंग आहे तो साडेचार आहे. त्यामुळे सगळे टायमिंगमध्ये कार्यक्रम वेळेतच कार्यक्रम होणार आहेत. आपण दीड पाऊण दोन वाजता दीडला काहीतरी टायमिंग आपण स साहेबाचा ऋण फेडण्याचा आभार प्रदर्शनाचा सत्काराचा कार्यक्रम ठेवला आहे ठेवलेला आहे नगरपालिकेच्या समोर. त्या कार्यक्रमाला आपण शहरवासियांनी आपण शहरवासियांनी सर्वांनी उपस्थित राहावे असे आपल्या तुमच्या अजय बागडे आणि Ashish Babar one two one two four आणि धाराशिव न्यूज या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मी शहरवासियांना तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो की ह्याच्या अगोदर गेल्या हप्त्यामध्येच कार्य उद्घाटनाचे कार्यक्रम भरपूर झाले आहेत. बस स्टँड झाले आहे, बस स्टँड आता परत लोकार्पण साहेबाला यायचंच आहे. तुमचं पन्नास बेडचं ग्रा जिल्हा उपरुग्णालय झाले त्या त्या कामाला यायचं आहे. आणि त्याचबरोबर मी या निमित्तानं साहेब तर उद्या बोलणार, परवाच्या कार्यक्रमामध्ये पण बोललेलं आहे की स्वतंत्र असं महिलांसाठी तीस बेडचं आता जे जुनं रुग्णालय आहे त्या ठिकाणी तीस बेडचं पण हॉस्पिटलला या महिन्यापर्यंत मंजुरी येईल असं साहेबांनी स्वतः त्या खात्याचे मंत्री असल्यामुळं आपल्या मंजुरीला कुठलीही अडचण येणार नाही साहेबाच्या वतीने मी सांगतो. आणि हे सर्व कार्यक्रम संपल्यानंतर आपला चार वाजता बरोबर चार वाजता कैलासवासी सोमान्ना पवार क्रीडा संकुलन आपण त्या नगर परिषदेच्या माध्यमातून उभा केलेलं आहे. त्या क्रीडा संकुलाचं उद्घाटन बरोबर चार वाजता आहे आणि त्या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त आमच्या कार्यकर्त्यांनी कुस्त्याचा मोठा जंगी मैदान ठेवलं, त्या मैदानाचे उद्घाटन होणार आहे आणि साडेचार वाजता साहेब वापस पुणे या ठिकाणी जाणार आहेत. तर हे परत एकदा आपण सर्व विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला शहरातील तालुक्यातील सर्व कार्यकर्ते उपस्थित राहावे एवढीच विनंती करतो.
तर एकंदरीतच आपण पाहतोय की शहरात दीडशे कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे. सोबतच भूमकरांच्या वतीनं या ठिकाणी भव्य असा पालकमंत्री तानाजीराव सावंत यांचा नागरी सत्कार होणार आहे. सोबतच आपण पाहतोय सोमाअण्णा पवार यांच्या नावाने जे कुस्ती संकुल या ठिकाणी उभारलेलं आहे त्याचं भूमिपूजन व त्या ठिकाणी संजय नाना गाढवे प्रतिष्ठान यांच्या वतीनं कुस्त्यांचा भव्य असा फड त्या ठिकाणी रंगणार आहे. एकंदरीत सर्व कार्यक्रमास या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन संजय नाना गाढवे यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. अधिक बातम्या माहितीसाठी आपलं फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.